Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. चांदवड तालुक्यातील दुगाव येथील जमीन व्यावसायिक राजू शिंदे यांची धारदार चाकून हत्या करण्यात आली आहे. जुन्या वादामधनं ही हत्या केल्याची माहिती समोर येते. ते संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान ही घटना घडली असं बोललं जात आहे. राजू शिंदे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. त्यांची जमीन व्यावसायिक म्हणून चांदवड तालुक्यात ओळख होती. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलाय. या घटनेमुळे संपूर्ण चांदवड तालुका हादरला आहे. दरम्यान आरोपींचा शोध सुरू आहे. अधिक तपास चांदवडचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.